रोलेक्सची घड्याळं एवढी महाग का असतात? आजकाल स्मार्ट वॉचचं प्रचंड फॅड आलंय. ऍपल पासून ते Noise, Fastrack, Fireboltt, Samsung, Google, Realme अशा अनेक कंपन्यांचे वॉच तुम्हाला माहित असतीलच. सध्या या घड्याळांची प्रचंड चलती आहे. असं म्हणतात की माणसाच्या हातातील घड्याळावरून तुम्हाला त्याच्या पर्सनॅलिटीचा अंदाज येतो. भारतात एक वेळ रॅडो आणि HMT वॉचची प्रचंड क्रेज होती. अनेकांकडे ती वॉच अजूनही आहेत, पाहायलाही सहज मिळतात. परंतु असं एक वॉच आहे जे सगळ्यांना माहित आहे, परंतु सहसा पाहायला मिळत नाही. ते वॉच हातात घालण्याचं भाग्य तर फारच थोड्या लोकांना लाभतं. ते वॉच कोणतं? तर स्टाईल आणि क्लासचं दुसरं नाव म्हणजे रोलेक्स. हेच ते जगप्रसिद्ध वॉच. 100 वर्षांहून जुना हा ब्रँड आजही सातत्याने इनोव्हेशन करत आहे. समुद्राची खोली असो की माउंट एव्हरेस्टची उंची, कोणत्याही परिस्थितीत एकदम अचूक वेळ दाखवण्यासाठी रोलेक्सला ओळखलं जातं. रोलेक्सच्या घड्याळांची किंमत पाहिली तर ती 3.5 लाखांपासून तर तब्बल 3.5 कोटी रुपयांपर्यंत आहे. पण तुम्ही पैसे दिले म्हणजे तुम्हाला घड्याळ मिळालं असं होत नाही. मग तुम्ही कुठलेही भाई असा, नेते असा, नाहीतर हिरो असा, एवढी किंमत मोजूनही रोलेक्स तुमच्या मनगटात येईपर्यंत 4-4 वर्ष वाट पाहावी लागते. तुमच्या आमच्या सारख्यांचं तर सोडाच, UAEच्या रॉयल फॅमिलीला सुद्धा रोलेक्स घेण्यासाठी वेटिंग पिरियड मध्ये थांबावं लागतं. याचं एकच कारण आहे, रोलेक्सने समुद्राच्या तळापासून तर पर्वतांच्या शिखरांपर्यंत स्वतःला सिद्ध केलंय. रोलेक्सची लिगसी काय आहे आणि त्यासाठी एवढी किंमत का मोजावी लागते याचा तुम्हाला अंदाज आलाच असेल. पण ही कंपनी नेमकी कोणी सुरू केली? 100 वर्षांहून अधिक काळ वॉच मार्केटवर कंपनीने अधिराज्य कसं गाजवलं आणि एवढा प्रॉफिट कमावूनही कंपनी एक नॉन प्रॉफिट ऑर्गनायझेशन का आहे? ऐकायची आहे ना रोलेक्सची ही भन्नाट जर्नी? ही स्टोरी भन्नाट तर आहेच, पण अपेक्षा आहे व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येकाच्या आयुष्यात एकदा तरी रोलेक्स घेण्याची इच्छा पूर्ण होईल. बाकी असे काही कधीही न ऐकलेले, कधीही न पाहिलेले किस्से रोलेक्सच्या स्टोरीत तुम्हाला नक्की पाहायला मिळणार आहेत. तुम्ही म्हणाल, अरे च्या, हे तर काहीतरी वेगळंच होतं. बाकी हा व्हिडिओ बनवण्यासाठी बराच रिसर्च करावा लागला. तुम्ही जर अशा व्हिडिओला दाद दिली तर नक्कीच असे व्हिडिओ बनवण्यासाठी हुरूप वाढतो. तुम्ही चॅनल सबस्क्राईब करू शकता, व्हिडिओ लाईक करू शकता आणि खरोखर आवडला तर शेअर देखील करू शकता. चला तर मग चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलंय असं समजूयात आणि व्हिडिओला सुरुवात करूयात. अचूक घड्याळ बनवण्याची कल्पना. 19व्या शतकाच्या अखेरपर्यंत लोक घड्याळ मनगटात नाही तर खिशामध्ये कॅरी करायचे. मनगटी घड्याळ बनवण्याचा अनेकांनी प्रयोग केला, पण मनगटातली घड्याळ अचूक वेळ तर दाखवत नव्हतीच, शिवाय त्यांना एक दागिना समजलं जायचं. एकदम अचूक वेळ दर्शवणारं आणि रोज वापरता येणारं मनगटी घड्याळ ही त्यावेळी फक्त कल्पनाच होती. परंतु हान्स विल्डॉर्फ नावाच्या एक तरुण उद्योजकाला ही कल्पना सत्यात उतरवायची होती. अवघ्या 24व्या वर्षी त्याला कळालं की आपल्याला काय करायचंय. 1905 साली लंडनमध्ये हान्स विल्डॉर्फने आपल्या मित्रासोबत मिळून एक कंपनी सुरू केली. मित्राचं नाव होतं अल्फ्रेड डेव्हिस. त्यामुळे कंपनीला विल्सडॉर्फ अँड डेव्हिस असं नाव दिलं गेलं. ही कंपनी घड्याळ बनवून ज्वेलर्स कडे द्यायची. ज्वेलर्स वॉच डायलवर आपले नाव लावायचे आणि ते घड्याळ कस्टमरला विकायचे. खरं पाहिलं तर लोक मनगटातील घड्याळ वेळ पाहण्यासाठी वापरत नव्हतेच, कारण त्यामध्ये अचूक वेळ ही दिसतच नव्हती. वेळ पाहण्यासाठी पॉकेट वॉचचा उपयोग केला जायचा, पण जास्त उंचीवर गेल्यावर हवेच्या दाबामुळे पॉकेट वॉच देखील योग्य वेळ दाखवू शकत नव्हतं. त्यामुळे विल्सडॉर्फ आणि डेव्हिस यांनी हातातलं घड्याळ जास्त अचूक बनवायचं ठरवलं. त्यासाठी ते 100हून अधिक घड्याळ निर्मात्यांना भेटले.
जो घड्याळ बनवणारा ज्या स्किलमध्ये एक्सपर्ट आहे त्याच्याकडून ती स्किल शिकले. नंतर या सर्व स्किल त्यांनी स्वतः आजमावल्या. शेवटी अनेक प्रयोगांनंतर त्यांनी एका अचूक वेळ दर्शवणाऱ्या घड्याळाची निर्मिती केली. रॉलेक्स ब्रँडची सुरुवात. विल्सडॉर्फ अँड डेव्हिसची घड्याळ ज्वेलर स्वतःच्या नावानं विकत होते. अचूक वेळ दाखवणारं घड्याळ बनल्यामुळे दिवसेंदिवस त्याची मागणीही वाढत गेली. त्यामुळे विल्सडॉर्फ आणि डेव्हिस यांनी स्वतःच आपली घड्याळं मार्केटमध्ये विकण्याचं ठरवलं. आता आपल्या नावाने घड्याळ विकायचं म्हणल्यावर काहीतरी ब्रँड तर बनवलाच पाहिजे. विल्सडॉर्फ अँड डेव्हिस हे कंपनीचं नाव ब्रँड म्हणून घ्यायचं तर खूप मोठं होत होतं. त्यामुळे 1908 मध्ये त्यांनी कंपनीचं नाव बदलून रॉलेक्स असं ठेवलं आणि अशा प्रकारे रॉलेक्स ब्रँडची सुरुवात झाली. रॉलेक्सने आपले नाविन्यपूर्ण प्रॉडक्ट मार्केटमध्ये आणायला सुरुवात केली. पुढे पहिल्या महायुद्धामध्ये इंग्लंडची आर्थिक परिस्थिती थोडी खराब झाली. त्यामुळे रॉलेक्सने आपले हेडक्वार्टर स्वित्झर्लंडमधील जिनिव्हा या शहरात हलवलं. हे पाऊल रॉलेक्ससाठी खूपच फायद्याचं ठरलं. स्वित्झर्लंडमध्ये शिफ्ट झाल्यावर रॉलेक्सची ब्रँड व्हॅल्यू आणखीनच वाढली. स्वित्झर्लंड देशात बनवली जाणारी घड्याळं त्यावेळी खूप प्रसिद्ध होती आणि ती आजही आहेत. इथे बनणाऱ्या घड्याळांची अचूकता जबरदस्त होती, त्यामुळे त्यांची मागणी खूप जास्त होती. अशात रॉलेक्सच्या घड्याळांवरही आता मेड इन स्विस हा टॅग लागला. त्यामुळे लोक फार विचार न करता रॉलेक्सची घड्याळं घेऊ लागली. यामुळे कंपनीला मोठा प्रॉफिटही होऊ लागला. अचूकतेमध्ये तर रॉलेक्सच्या घड्याळांचा नाद नव्हताच, पण ही कंपनी तेवढ्यावर थांबणारी नव्हती. रॉलेक्सला असं घड्याळ बनवायचं होतं ज्यावर पाणी, धूळ किंवा वातावरणातील इतर कोणत्याही गोष्टींचा फरक पडणार नाही. खूप मेहनत आणि प्रयोगांनंतर अखेर त्यांना असं घड्याळ बनवण्यात यश मिळालं. 1926 साली रॉलेक्सने जगातील पहिलं वॉटरप्रूफ घड्याळ लॉन्च केलं आणि या घड्याळाचं नाव होतं रॉलेक्स ऑयस्टर. त्यानंतर रॉलेक्सने आपल्या इनोव्हेशनला ब्रेक न देता घड्याळ निर्मितीमध्ये इतिहास घडवला. आता रॉलेक्सने मार्केटिंग करताना कोणती तगडी स्ट्रॅटेजी वापरली ते पाहूयात. कदाचित तुम्हाला आजही ती स्ट्रॅटेजी कामाला येऊ शकते. रॉलेक्सचं मार्केटिंग. रॉलेक्स आपले एकाहून एक जबरदस्त प्रॉडक्ट मार्केटमध्ये आणतं खरं, पण त्यांच्या पुढे सर्वात मोठं आव्हान होतं ते म्हणजे आपली घड्याळं लोकांपर्यंत पोहोचवणं. वॉटरप्रूफ घड्याळ बनलं तरीही लोकांना त्याबद्दल माहिती मिळाल्याशिवाय ते विकणार कसे? ती घड्याळं वॉटरप्रूफ आहेत यावर लोकांचा विश्वास देखील बसायला हवा, बरोबर ना? यासाठी गरज होती तगड्या मार्केटिंग स्ट्रॅटेजीची आणि ती स्ट्रॅटेजी विल्सडॉर्फ आणि डेव्हिस यांनी शोधून काढली. त्यांनी इव्हेंट मार्केटिंगचा वापर करण्याचं ठरवलं. त्या काळात विश्वविक्रम करणाऱ्या खेळांचं जगभरात वेड होतं. संपूर्ण जगाबरोबर मीडियाचीही नजर या खेळांवर असायची. न्यूज पेपर्समध्ये हेडलाईन देखील या खेळांच्याच असायच्या. अशात रॉलेक्स ऑयस्टर हे घड्याळ लॉन्च केल्यावर एका वर्षातच त्यांना मार्केटिंगसाठी एक खूप मोठी संधी मिळाली. मर्सिडीज ग्लिड्स नावाची एक जलतरणपटू 7 ऑक्टोबर 1927 रोजी एक विश्वविक्रम बनवणार होती. यासाठी ती पहिल्यांदा 34 किलोमीटरची इंग्लिश खाडी पोहून पार करणार होती. इथं संधी साधून रॉलेक्सने तिला वेळ मोजण्यासाठी आपलं ऑयस्टर हे वॉटरप्रूफ घड्याळ देण्याचं ठरवलं. मर्सिडीजने हे घड्याळ एका रिबनच्या साह्याने आपल्या गळ्यात बांधलं आणि ती पूर्ण खाडी तिने पार केली. सकाळी 7:30ला इंग्लंडमधून तिने पोहण्यास सुरुवात केली. पुढील 10 तासांच्या आत ती खाडी पोहून मर्सिडीज फ्रान्समध्ये पोहोचली. म्हणजेच रॉलेक्सचं घड्याळ तब्बल 10 तास पाण्यामध्ये होतं, पण त्याच्या अचूकतेमध्ये एका सेकंदाचाही फरक पडला नव्हता. हा विश्वविक्रम त्या जलतरणपटूपेक्षा रॉलेक्ससाठी जास्त फायद्याचा ठरला, कारण खाऱ्या आणि थंड पाण्यात राहून सुद्धा रॉलेक्स ऑयस्टर एकदम अचूक वेळ दाखवत होतं.
रॉलेक्सची ड्युरेबिलिटी किंवा वॉटरप्रूफ क्वालिटी सगळ्या जगासमोर प्रसिद्ध झाली होती. या विश्वविक्रमानंतर मर्सिडीज ग्लीटचं जेवढं कौतुक झालं तेवढंच रॉलेक्सचं सुद्धा झालं. न्यूजपेपरमध्ये मर्सिडीज बरोबर रॉलेक्सचेही फोटो आले. या सगळ्यामुळे रॉलेक्स ब्रँडची फुकटात जाहिरात झाली. एवढी मोठी ब्रँड इमेज बनल्यानंतरही रॉलेक्स थांबले नाहीत. त्यांनी घड्याळांमध्ये नवनवीन सुधारणा करणं चालूच ठेवलं. 1945 मध्ये पहिल्यांदाच त्यांनी घड्याळामध्ये तारीख दाखवण्याचं फीचर आणलं. रॉलेक्सला पुढची संधी 1953 मध्ये मिळाली. सर एडमंड हिलरी आणि तेन्झिंग नोर्गे पहिल्यांदाच माउंट एव्हरेस्ट शिखर चढण्याचा विश्वविक्रम बनवणार होते. सर्व जगाची नजर त्यांच्यावर होती. अशात रॉलेक्स मागे कसे राहील? त्यांनी या गिर्यारोहकांना या मोहिमेसाठी आपली घड्याळ देण्याचं ठरवलं. सर एडमंड हिलरी आणि तेन्झिंग नोर्गे माउंट एव्हरेस्ट सर करणारे पहिले गिर्यारोहक बनले. त्यांनी आपल्या नावावर विश्वविक्रम नोंदवला होता, पण त्यांच्या नावासोबतच रॉलेक्सचं नाव देखील खूप प्रसिद्ध झालं. कारण रॉलेक्सने एवढ्या कमी उंचीवर, थंडीत आणि कमी दाबाच्या वातावरणात देखील एकदम अचूक वेळ दाखवली होती. इव्हेंट मार्केटिंग स्ट्रॅटेजी रॉलेक्ससाठी खूप यशस्वी ठरली. त्यातून त्यांची खूप मोठी ब्रँड इमेज बनली. कार रेसिंग असो किंवा स्काय डायव्हिंग असो, रॉलेक्स जाहिरात करण्याची एकही संधी सोडत नव्हतं. एवढंच नाही तर 1960 मध्ये रॉलेक्सला पाणबुडी बरोबर समुद्राच्या 100 फूट आत सोडलं गेलं. आश्चर्य म्हणजे पाण्याच्या एवढ्या प्रेशरमध्येही रॉलेक्स एकदम अचूक वेळ दाखवत होतं. रॉलेक्सने दाखवून दिलं होतं की समुद्राच्या खोलीपासून ते पर्वताच्या शिखरांपर्यंत अचूक वेळ दाखवण्यासाठी आम्ही सर्वोत्तम आहोत. हीच पुढे या कंपनीची ओळख बनत गेली. बाकी ही कंपनी चक्क 90% प्रॉफिट हे दान करते, हे सांगूनही तुमचा विश्वास बसणार नाही. ते कसं आता पाहूयात. रॉलेक्स 90% प्रॉफिट दान का करतं? रॉलेक्स यशाची शिखरं गाठत असतानाच एक दुःखद घटना घडली. 1960 मध्ये कंपनीचे संस्थापक हान्स विल्सडॉर्फ यांचं निधन झालं. त्यानंतर कंपनीची मालकी त्यांच्याच नावाने बनलेल्या एका एनजीओ कडे गेली. या एनजीओचे नाव आहे हान्स विल्सडॉर्फ फाउंडेशन. ही एनजीओ आजही खूप यशस्वीरित्या रॉलेक्सचा बिझनेस चालवते. रॉलेक्सचा बिझनेस कोणत्याही प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या हातात नाहीये, त्यामुळे त्यांना टॅक्स देखील खूप कमी भरावा लागतो. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण एक एनजीओ असल्यामुळे रॉलेक्स दरवर्षी आपला 90% प्रॉफिट हा दान करते. विल्सडॉर्फ यांच्या निधनानंतरही रॉलेक्सच्या ब्रँड इमेजवर फारसा परिणाम झाला नाही. रॉलेक्सने एलिट क्लासमधील लोकांना आपला टार्गेट ऑडियन्स बनवलं होतं. त्यामुळे रॉलेक्सने श्रीमंत लोकांच्या खेळांना अर्थातच गोल्फ, हॉर्स रायडिंग आणि पोलो या खेळांना स्पॉन्सर करायला सुरुवात केली. परंतु बदलत्या काळाप्रमाणे आपली स्ट्रॅटेजी बदलायला ते विसरले नाहीत. त्यांनी रॉलेक्सला केवळ घड्याळ नाही तर सक्सेसचं सिम्बॉल म्हणून दाखवायला सुरुवात केली. तुम्ही यशस्वी झाला तर रॉलेक्स हे तुमच्या यशाचं मेडल आहे असं मार्केटिंग त्यांनी सुरू केलं. एवढं सगळं असूनही रॉलेक्स घड्याळ मिळत का नाहीत? Limited supply strategy. रॉलेक्सला कळून चुकलं होतं की आपण आपले प्रोडक्ट मोठ्या प्रमाणात अवेलेबल करून दिले तर आपली ब्रँड व्हॅल्यू ही कमी होणार, परंतु जर डिमांड जास्त असेल आणि सप्लाय कमी असेल तर ब्रँड व्हॅल्यू अजून वाढू शकते. त्यामुळे रॉलेक्सने लिमिटेड सप्लाय स्ट्रॅटेजी आजमावली. या स्ट्रॅटेजीद्वारे ब्रँड स्वतःला एक रेप्युटेड ब्रँड म्हणून दाखवतात. या स्ट्रॅटेजीचा अवलंब करून रॉलेक्सने आपल्या घड्याळांचा स्टॉक खूप कमी ठेवला. त्यामुळे ऑर्डर दिल्यानंतर कस्टमरला वेटिंग पिरियड मिळू लागला. दुबईमधील एका रॉलेक्स डीलरचं म्हणणं आहे की अगदी युएईच्या रॉयल फॅमिलीला देखील वेटिंग पिरियड शिवाय रॉलेक्स मिळत नाही. वेटिंग पिरियड नंतरही कस्टमरला घड्याळ ऑर्डर प्राइसवर मिळत नाही तर करंट मार्केट प्राइसवर खरेदी करावं लागतं. इतकंच नाही तर एका वेळी फक्त एकाच रॉलेक्स घड्याळाची ऑर्डर देता येते. ऑनलाईन रॉलेक्स विकत घेण्याचा तर विचारही करू नका, कारण कोणत्याच प्लॅटफॉर्मवर ओरिजिनल rolex watch मिळतच नाही. ते त्याच्या ऑफिशियल डीलर कडूनच घ्यावं लागतं. या डीलरची माहिती रॉलेक्सच्या वेबसाईटवर मिळते. दरवर्षी रॉलेक्स 10 लाख युनिट सेल करत आहे. त्यामधून ते जवळपास 80,000 कोटी रुपये इतका रेव्हेन्यू जनरेट करतात. रॉलेक्सच्या यशाचं श्रेय फक्त त्यांच्या लिमिटेड सप्लाय स्ट्रॅटेजीला जात नाही, तर क्वालिटीमध्ये देखील रॉलेक्स जगात सर्वोत्तम आहे. रॉलेक्सचे एक एक घड्याळ बनवताना क्वालिटीवर खूप लक्ष दिलं जातं. शिवाय यासाठी वापरलं जाणारं मटेरियल देखील खूप महागडं असतं. रॉलेक्सची घड्याळ बनवण्यासाठी 940 L या स्टीलचा उपयोग केला जातो, तर सामान्य घड्याळ बनवण्यासाठी 316 L या स्टीलचा वापर केला जातो. याशिवाय काही रॉलेक्स घड्याळ ही रत्नजडित असतात. हीच सर्व कारणं आहेत ज्यामुळे रॉलेक्स जगभर इतकं लोकप्रिय आणि त्याला श्रीमंतांची ओळख समजलं जातं. दिवसेंदिवस ही लोकप्रियता आणखीनच वाढत चालली आहे. तुमचंही जर आयुष्यात कधी रॉलेक्स घेण्याचं स्वप्न असेल तर नक्की आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. स्वप्न पूर्ण होतात ती पाहिली पाहिजेत आणि त्यासाठी कष्ट देखील घेतले पाहिजेत. याचं एक उदाहरण म्हणजे फॉग कंपनी. फॉग कंपनीचं स्वप्न ज्या माणसाने पाहिलं त्याच्यासाठी हा मार्ग सोपा नव्हता, परंतु प्रत्येक अडथळ्यावर मात करत त्याने त्याचं स्वप्न पूर्ण केलं. तुम्हाला जर रॉलेक्सच्या स्टोरीमधून प्रेरणा मिळाली असेल तर फॉगची स्टोरी तर त्याहून भन्नाट आहे. राईट साईडला दिसणाऱ्या व्हिडिओवर क्लिक करून ती व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.